जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
7 तारीखला मनोज जरांगे पाटील साहेबांचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सोलापूरमधून सुरू होणार आहे आणि त्या दौऱ्याच्या नियोजनासाठी आज बैठक झाली आणि पुढची रूपरेषा सांगण्यासाठी आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यांचा सुरुवात जी शांतता रॅली आहे ती छत्रपती संभाजी महाराज चौकातून सुरू होईल. त्या मार्गे छत्रपती शिवाजी महाराज इथं पुष्पहार अर्पण करून निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथं पुष्पहार अर्पण करून परत येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांची भव्य सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आमची अशी मागणी आहे की तिन्ही जे प्रमुख पक्ष राहिलेले आहेत, चमडी बचाव करायला आले आहेत, त्यांनी आपली पहिली भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. ह्याला धक्का न लावता, त्याला धक्का देता, असं न करता कशा पद्धतीनं दिलं पाहिजे ही भूमिका पटोले साहेब, उद्धव साहेब आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांनी जाहीर करणं अत्यंत गरजेचं आहे. शासनानं लवकरात लवकर कशा पद्धतीनं देता येईल ते द्यावं आणि एकदाचा हा विषय मार्गी लावावा.
किती किती साधारण किती?